Mahalokwani, आवाज जनतेचा. अहिल्यानगरचे माजी आमदार अरुणकाका जगताप यांच्या दुःखद निधनाबद्दल आमचं आभाळ हरपलं या शब्दात नगरकरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. अहिल्यानगरच्या राजकारणातील कोहिनूर हिरा हरपला. कैलासवासी माननीय अरुणकाका जगताप यांच्या अंत्यदर्शनासाठी शोकाकुल नगरकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांची अंत्ययात्रा त्यांच्या राहत्या निवासस्थानापासून निघाली. माजी आमदार कैलासवासी अरुणकाका जगताप यांच्या पार्थिव देहावरती सरकारी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. प्रतिनिधी, अहिल्यानगर.